आज आम्ही धनगर समाज ST अंमलबजावणीसाठी गेल्या 15 दिवसापासून उपोषणाला, बगर अन्न पाण्याचं उपोषणाला बसलेले आमचे उपोषणकर्ते दीपक दादा बोराडे यांच्या आदेशाने आम्ही धनगर समाज पूर्ण महाराष्ट्रभर आज चक्का जामचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि आज आम्ही जालना अंबड रोडवर काजळा फाट्यावर आम्ही सर्व धनगर समाज बांधव, आमचे आसपासचे जितके खेड्यातले काजळा, गोलापांगरी, बठाण वगैरे जितके बी आसपासचे खेडेपाडे इथले सर्व धनगर समाज बांधव आज जालना अंबड रोड काजळा फाट्यावर सर्व जमा झाले आणि आम्ही इथे एक तास रस्ता रोको केलेला आहे धनगर आरक्षणाची अंमलबजावणीसाठी. आमची मागणी हीच आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आर्टिकल 342 मध्ये 36व्या नंबरवर धनगर समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण दिलेलं आहे. पण गेल्या 70 वर्षापासून हे राज्यकर्ते अनेक सत्तेवर आले आणि गेले, पण आतापर्यंत त्यांनी आम्हाला काही STचं आरक्षण दिलेलं नाही. ते आरक्षण आम्हाला लागू करावं, आमच्या लेकरा बाळाला, पूर्ण धनगर समाजाला STचं प्रमाणपत्र द्यावं, यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. दीपक दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चला, जय माता.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
बांधवांनो, सर्वांना साष्टांग जय मल्हार. आज आपला संघर्ष होता.
17 सप्टेंबर पासून आमचे समाज बांधव दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसले. आज 15वा दिवस आहे. या हरामखोर सरकारनं त्यांची आजपर्यंत दखल नाही घेतली, आजपर्यंत दखल नाही घेतली आणि आमचं STचं आरक्षण 70 वर्षापासून अटकून ठेवलं. फक्त या घरा पवार घराणं, टोपे घराणं.